शेतकरी मित्रांनो, आपल्या भंडारा गोंदिया आणि पूर्व विदर्भ व एम पीचा काही भाग मागील दोन वर्षापासून गाजवणारे शालिक भाऊ पटले यांचे बैल आपण पाहिलेच असाल. त्यांची जोडी फायर जोडी म्हणून ओळखलेली जाते. त्यांच्याकडचा राजा बैल आताही बिलकुल पटामध्ये एकदम तरबेज आहे. तर मित्रांनो, शालिक पटले हे नाव आपण नेहमीच ऐकत असतो, परंतु मित्रांनो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना प्रत्यक्ष बोलते करूया आणि त्यांना पडद्यावर आपण युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोलते करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शालिक भाऊ यांच्याकडे हे बटा पटाचे मोठे बैलच नाही तर हे छोटे छोटे वासरेसुद्धा आहेत. म्हणजे हे उद्याचा भविष्य घडवणारे बैल आहेत आणि उद्या त्यांचं नाव रोशन करणार आहेत. तर मित्रांनो, चला चालू करूया आता शालिक भाऊ पटले यांची मुलाखत. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नाव सांगा पहिल्यांदा तुम्ही आपला.
शालिक मनोहर पटले,
काम.
मुक्काम किनी, पोस्ट एकोडी, तहसील साकोली, जिल्हा भंडारा.
अच्छा, तर सध्या आता आपल्याकडे एकूण किती बैल आहेत?
आपल्याकडे चार बैल.
चार बैल आहेत. हा पटाचा शौक किती वर्षापासून करत आहे?
पटाचा शौक बू वर्षाचा आहे, अठरा वर्षाचा होतो त्यापासून शौक आहे मला.
म्हणजे हा तुमच्या बचपनापासून तुम्हाला शौक आहे.
पहिले गुरुजीच्या जोड्या आणत होतो, जगद्गुरुजीच्या, रांगडे साहेबाच्या.
अच्छा, मग- अच्छा, म्हणजे तुमची सुरुवात कशी झाली?
सुरुवात काटकरकीपासून. मग
हा, सु- हा, तुमची हे पटाची सुरुवात कशी झाली?
माझी पटाची सुरुवात काटकरकीपासून झाली. काटकर चालू, पहिले काटकरकी चालू केलं.
अच्छा.
मग जगद्गुरुजीकर सहा वर्ष जोड्या आणलो रांगडे साहेबाच्या.
हा. अच्छा.
आणि नंतर मग पटा बंद झाला.
हा.
मग बिटात पटा बंद झालं. मग चालू झाल्यावर मग एक जोडी घेतलो,
हळदी
मग तुम्ही स्वतःची जोडी घेतल्या.
स्वतःची जोडी घेतली. मग
अच्छा.
जुने झाले.
हा, तर मग आता हे जसं पटाचा शौक करते भाऊ, तर मग यांना तुमची मान्यता आहे का?
मग सोड.
म्हणजे याला काही मदत वगैरे करता का तुम्ही? कोणत्या प्रकारचा सपोर्ट करता?
हो ना.
बाबा स्वतःच्या बाबाला काही ना काही मदत करणार नाही, हे काही सांगण्याला नाही गोष्ट आहे.
हम्म.
अच्छा, म्हणजे बाहेर गेले समजा आता चारा पाणी वगैरे तुमच्या ना टाकणं वगैरे जमते,
हो म्हणावता.
हो.
म्हणजे तुमचा पूर्ण फॅमिली सपोर्ट आहे. तर आता इथं भाऊच्या आईसोबत आलेले आहेत, आता आपण त्यांना विचारू. मग कसा भाव वगैरे समजा आता कोणत्या पटावर गेले तर मग गवत वगैरे आणता तुम्ही?
हो, सगळं चारा पाणी करून घराला.
अच्छा, तर तुमचा पूर्ण पाठिंबा आहे.
हो हो म्हण ना बस जोरात.
होय म्हणतो. पाठिंबा म्हणजे का सगळे पैसा आपला घरून सगळं आपला का कोणता आणते पैसा कमाईचा करते काय काय करते जीव घरी खाणे नारायण कास्तकार करून सगळं काय करणे वांग.
हम्म.
नाही, पण पटातून काय इन्कम होत असेल ना?
हो, ते ना काय.
होय.
आणि वरून दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये नाव चालते फक्त भाऊचा.
हम्म.
म्हणलं का शालिक पटलीची जोडी म्हणलं तर कोणीही ओळखते.
हा.
मग आता हे जे तुमचे पटाचे बैल आहेत हे घरचेच गायचे गोरं म्हणून आहेत ते तुमच्या बचपनातले त्या बाहेरून घेऊन आणल्या?
हम्म. नाही, दोन दोन बाहेरून आणलो दोन घेऊन, एक बस घरचाच आहे.
अच्छा.
दोन घरचे आहेत. एक दोन घेतलं होतं ना, दोन घरचे आहेत.
असं म्हणजे तुम्ही सुरुवात आणि आता जे सध्या तुमच्या जोडीचं नाव चालत आहे, हा राजा कुठला, घरचाच आहे का नांदीचा?
नाही, नांदीचा आहे. हो, सोहग पाटला गाडी,
घेतला आहे.
अच्छा.
सोहग पाटील नांदी.
चार लाखाची जोडी झाली ना की घेऊन सगळे चार लाखाची जोडी घेतला.
राजा ललका जोडीचं नाव आहे.
हो का. मग आता मला सांगा, जसा आपल्या पिंपळगावचा पट झाला त्याच्यामध्ये पहिले सुरुवातीला एमपीच्याच जोड्या होत्या, पहिल्या पाच सात बक्षीस एमपीच्या झाले, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या जोड्या न जाण्याचं कारण का असेल?
एवढे. हां, हो, एम पी होतं. नाही जाण्याचं कारण म्हणजे कसं आहे, त्याचा मेंटेनन्स अलग आहे, आपला मेंटेनन्स अलग आहे. त्याच्या मेंटेनन्समध्ये फरक पडतो, त्यांच्या थोड्याशा फायर आहेत आपल्या इकडेपेक्षा.
हो.
म्हणजे पंधरा हजार रुपये एकडे घेतले, आमच्या इकडे दररोज घेऊन आले.
हां,
म्हणजे आपण त्यांच्या एवढं मेंटेन नाही करू शकत.
मेंटेनन्स नाही करू शकत.
हो. आणि म्हणजे आप
आणि त्याच्यात कसं आहे, त्याच्या आठ दिवसाचा एक पट, पंधरा दिवसाचा एक पट होते, त्याच्यानं त्यांचं बैल दबडते तेवढा. आपल्या वाणी रोजही नाही चालत ना.
पिलाई
अच्छा.
आम्ही आमच्या हर दिवसाचा राहते, भंडारा जिल्ह्यात, गोंदिया जिल्ह्यात हर दिवसाचा पट.
त्याची पिलाई वेगळी आहे, त्याचं खाणं वेगळं आहे.
म्हणजे खाण्यावरही अवलंबून आहे.
हा, खाण्यावर.
बरोबर आहे.
खाणं
आपण जसा गाडीत पेट्रोल टाकू ते त्या
हा,
हा तसंच खाणं.
प्रकारे.
तेवढेच पद्धतीनं परत.
तुम्ही खाल तेवढाच तसं तुमची जे तब्येत वेगळीच लागेल, नाही खाल्ल्यावर वेगळीच लागेल, जसं खालतं त्याचं आहे ना ते.
हा.
खाणं पुरेच बरं आहे.
अच्छा. तर आता हे काही काही लोक नाही का, तुम्ही आता जसं घरचे गोरे म्हणून एवढ्या मेहनतीनं पालत्या, आता काही लोकांचं म्हणणं असं आहे का तुतारीचा पट नाही झाला पाहिजे, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हो. हम्म. नाही, पट तुतारीचाच पाहिजे, कारण कातकर जो जोडी मार चालक आहे, जो जोडी चालवते त्याला सपोर्ट तुतारी आहे.
हा. हा.
जर तुतारी नाही राहिली तर काहीच नाही करू शकत. तुतारी पाहिजेच, आवश्यक आहे.
म्हणजे बैल असं नाही परू शकत.
भरू शकते, परण्यात विषय नाही, पण आजूबाजूला गेला तर येऊ शकत नाही ना नंतर.
हा. असं ते एक
आणि तो सपोर्ट आहे तुतारी.
हा, ते तुतारीमध्ये तुमचा सपोर्ट आहे.
कातकर सपोर्ट आहे, कातकराचा सपोर्ट आहे तुतारी.
बरोबर आहे. ते बैलाला असं तुम्ही पेलवू नाही शकत. मग आता हे जे कधी आता समजा जोडी हारते कधी जिंकते, मग त्याच्याविषयी आता तुमचा कसं मत आहे, कसं वाटतं तुम्हाला?
त्यावर नाराजी येते आणि जिंकल्यावर कसं चांगलाच वाटते माणसाला, कोणाचे तसं.
हा.
ये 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 त्याला ना
हो का. अ,
काल चार नंबर झाला ना.
मग आता हे हे जोडी सांभाळण्यामध्ये तु- तुम्हाला आता किती लोकांची मदत लागते?
मला पाच ते सहा जणांची.
पाच ते सहा जण. मग पाच ते सहा जण व्यक्तीचा खर्च तुम्ही करताय का?
हो बाबा, खर्च करावाच लागते ना.
हा. नाही, आता जसे काही काही मोठे जोड आले आहेत, खंडी जोड वगैरे, यांचे माणसं पोचलेले असतात.
हां हां. नाही, त्यांच्याकडे माणसं आहेत, ते पैसेवाले लोक आहेत. आपण पैसेवाले नाव तर आपण आपल्या एकाच सगळ्या भायाच्या संगतीमुळे हां सपोर्ट करू शरीर.
हा, म्हणजे तुम्हाला मित्र परिवाराचा सपोर्ट. हा. तर हा बैल कोणता आहे आता?
हा राजा.
ह्या राजा बैलाविषयी आता का सांगू शकाल?
आता राजा बैलाविषयी म्हणजे राजा बैल इतला सुंदर आहे की परही त्याच्यात खूप सुंदर आहे आणि बैलही सुंदर आहे.
हा. बर.
मुलाबाळाला कोणालाच मारत नाही, आम्ही उशाशी बांधतो त्याला.
एकदम सिंपल बैल.
बिलकुल एकदम सिंपल बैल. आता ह्या बैलासाठी चार बैल बदलवून झाले, पण बैल नाही लागला शेवटी.
अच्छा, म्हणजे एकदम तुमच्या मनातला बैल आहे.
माझ्या मनातला, आमच्या मनातला बैल हा माझ्या परिवारामध्ये म्हणजे पूर्णच त्याच्यासाठी आहे.
बरं, आतापर्यंत ते हे तुमच्या दावणीला किती बैल झाले बांधून?
माझ्या दावणीला माझ्या गाडीत चार आपण घेऊन शरी हा पाचवा बैल मी याच्यासाठी जोड आणलो, पण हाही नाही लागत आहे त्याला.
हा. हा.
हा आता आणला दोन लाखाचा म्हणून.
म्हणजे हा तुमच्या मनामध्ये बसलेला बैल आहे.
हा,
हा.
आपल्या गाडी.
बरं आहे. तुमचे इतर बैलाचा थोडक्यात परिचय करून द्या, त्याचं नाव सांगा मला.
त्याचं नाव रा नांद्या म्हणून, आम्ही नांद्या म्हणून.
हा तुमच्या घरचा हो?
हो, घरचा.
त्याचं नाव का म्हणलं? शेख.
शेरू.
त्याचं नाव का म्हणलं?
तेजा.
हा, तेजाबाई.
ते
हा.
तर हे तुमचे ड्रायव्हर म्हणजे कातकर समजू आपण.
हो, ड्रायव्हर कातकर.
तर किती वर्षापासून भाऊ तुम्ही कातकरगिरी करता?
मग आता तीन वर्ष झालाय. तू सांग ना.
नाही नाही, हा, यांना विचारतो.
तीन तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. मग आता तुम्हाला गाडी चालवताना काही म्हणजे आता तुम्ही शेकड्यावर जसे बसता, काही भीती वगैरे?
नाही.
म्हणजे हा तुमच्या मनात पहिलेपासून बालपणातला स्वभाव आहे.
हो हो.
असं. तर आता तुम्ही जशी भाऊची गाडी वगैरे चालवता, मग कधी का होते की बैल वगैरे इकडे तिकडे पळाला तेव्हा काही भीती नाही वाटत का?
हं. नाही वाटत.
आणि मग तुम्ही काय तो पट फक्त काही सेकंदाचा पट राहते, तीस सेकंद पस्तीस सेकंद, एवढ्या सेकंदामध्ये तुम्ही आपला निर्णय कसा घेता की आपली जोडी कशी चालली, कोणत्या बाजूला चालली, को- कोणीकडे वळवणे आहे, एवढ्या फास्ट मध्ये कसा कसा तुमचा तो
हो.
बरोबर.
म्हणजे तो निर्णय कसा होते?
कोणी उतारीवर होते, बैलाकडे लक्ष ठेवावं लागते.
तो निर्णय तुतारी होतो.
हा.
बैल कोणत्या दिशेने जाऊन राहिले.
म्हणजे नजर आणि बुद्धीचा खेळ.
हां.
हा. प्रत्येकच जण कास्त काय आपला कातकरगिरी करू शकते का?
नाही.
त्यासाठी ट्रेनिंग वगैरे घ्यावं लागते. बरं, धन्यवाद.